येत्या काही दिवसात लोकसभेसाठी निवडणूक जाहीर होणार आहे. राज्यात या निवडणुकीमध्ये सत्ताधारी भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी अजित गट यांची युती, तर विरोधी काँग्रेस, शिवसेना उद्धव आणि राष्ट्रवादी शरद पवार यांच्यात जबरदस्त संघर्ष पाहायला मिळणार आहे. मात्र यापूर्वी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दोन्ही आघाडीतील घटक पक्षांमध्ये जागांसाठी सुरूच आहे. समोर आलेल्या माहितीनुसार सत्ताधारी आघाडीत भाजपला 2019च्या लोकसभा निवडणुकीत जितक्या जागा लढवल्या होत्या त्यापेक्षा जास्त जागा लढवायच्या आहेत. म्हणजेच भाजपला 25हून अधिक जागांवर उमेदवार उभे करायचे आहेत आणि त्यासाठी शिवसेनेचे शिंदे काही जागांवर डोळा आहे. दुसरीकडे शिवसेनेचे शिंदे यांनी दावा केला आहे की 2019मध्ये आपण ज्या जागांवर निवडणूक लढवली होती त्यावर तिन्ही पक्ष निवडणूक लढवतील, तर भाजप आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांनी जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरला नसल्याचा दावा केला आहे. भाजप 2019मध्ये शिवसेनेच्या ताब्यात असलेल्या किमान 6 जागा लढवण्याचा विचार करत आहे. त्यापैकी एक दक्षिण मुंबई मतदारसंघ आहे. राज्यात अशा अनेक जागा आहेत ज्यावर भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस या तिन्ही पक्षांच्या नजरा खिळल्या आहेत. अशा स्थितीत जागा वाटपावरून युतीमध्ये मोठा वाद निर्माण झाला आहे. मावळ लोकसभा मतदारसंघाचं उदाहरण घ्या. 2019मध्ये शिवसेनेचे श्रीरंग बारणे यांनी राष्ट्रवादीचे नेते अजित पवार यांचा मुलगा पार्थ पवार याचा पराभव करून ही जागा जिंकली होती. एकनाथ शिंदे गटात दाखल झालेल्या बारणे यांना या मतदारसंघातून तिकीट मिळण्याची शक्यता आहे. मात्र राष्ट्रवादी आणि भाजपचे स्थानिक नेतृत्व या जागेवर जाहीर दावा करून आपापल्या पक्षांवर दबाव आणत आहेत. शिरूरमधून राष्ट्रवादीचे अमोल कोल्हे शरद पवार गट पुन्हा निवडणूक लढवत आहेत. या जागेवर राष्ट्रवादी अजित पवार बरोबरच शिवसेना शिंदे गटही निवडणूक लढवण्यास उत्सुक आहे. 2019मध्ये कोल्हे यांच्याकडून पराभूत झालेले शिवसेनेचे शिरूरचे माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील हे निवडणूक लढवण्याचे इच्छुक आहेत. सेनेच्या नेत्यांच्या म्हणण्यानुसार पाटील आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित गट यांना ही जागा मिळाल्यास मी त्यांचा उमेदवार होण्यास तयार असल्याचं सांगितले. त्याचप्रमाणे अजित पवार यांनी आधीच जाहीर केले की त्यांचा पक्ष सातारा लोकसभा मतदारसंघातून लढणार आहे, ज्याचं प्रतिनिधित्व सध्या राष्ट्रवादीचे शरद पवार गटाचे श्रीनिवास पाटील करतायत. पाटील यांनी गेल्यावेळी भाजपचे उदयनराजे भोसले यांचा पराभव केला होता. भाजपचाही या जागेवर डोळा आहे. मुंबई प्रतिनिधी, Marathi S news.